आता बातमी पाहूया जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या गावच्या यात्रेची. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हिवरे बुद्रुक येथील श्री मुक्ताई देवी व लालखान बाबा यात्रा व उर्सानिमित्त विविध कार्यक्रम उत्साहात पार पडले. आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते ओतूर नारायणगाव रोडवरील हिवरे गावच्या प्रवेशद्वारावर आकर्षक लाईट फलकाद्वारे आम्ही हिवरेकर असे नामकरण करण्यात आले. या नामकरण सोहळ्याचे उद्घाटन आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते करण्यात आले.
करमणुकीचा कार्यक्रम सादर केला आणि तेव्हा तिने गाणं गायलं होतं, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची. ही आपली नारायणगावची शान आहे. आणि आज हा जो तमाशा इथं कलावंत सादर करतायत, हे अंजलीताई, त्यांचे मिस्टर इथं संभाजीराजे आणि त्यांचे हे चिरंजीव इंग्लिश मीडियममध्ये शिकायले. पोटाची खळगी भरत असताना एवढे कष्ट ते सगळे करतात आणि ह्या लेकराला इंग्लिश मीडियममध्ये शिकवतात का, तर लोकांचं करमणूक करायची, प्रबोधन करायचं, महाराष्ट्रभर या नारायणगावचं नाव कमवायचं, त्याचबरोबर आपल्या लेकराला पुढं चांगलं शिकवायचं. तमाशा कलावंतांचे खूप हाल आहेत. कोविडमध्ये त्यांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हाल झाले. बावीस मार्च दोन हजार वीसला लॉकडाऊन झालं, पंचवीस मार्चला गुढीपाडवा होता. आपल्या जागेमध्ये तमाशा फडमालकांच्या राहुट्या उभ्या राहिल्या आणि लॉकडाऊन झाल्यामुळं सगळं ठप्प झालं. त्यांनी संच गोळा केला, प्रॅक्टिस चालू केली, धान्य जेवण चालू केलं, पण बुकिंगच बंद झाले. काय करायचं? अशा परिस्थितीमध्ये नारायणगावकर एकत्र झाले. सगळ्यांना जेवण तर दिलंच, पण वर्षभर कोण कोणाला पोचू शकत नाही. त्यांनी मागणी केली, महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी स्वतःच्या खिशातले बेनके साहेबांच्या वतीने पाच लाख रुपये दिले. पवार साहेबांना सांगितलं, अजितदादांना सांगितलं. पवार साहेब एकट्याने सगळ्या तमाशा फड मालकांना सगळ्यांना मिळून एक कोटी रुपये दिले. असं कोण देईल का? आणि मग यांना परवानगी देऊन सगळ्या बाबतीच्या बाबतीत मदत करून आपल्या जुन्नर तालुक्याच्या भूमीने या तमाशा कलावंतांना पुन्हा उभेरी दिली. आणि यंदाच्या यात्रा सीझनमध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात नाही तर महाराष्ट्रभर आपल्या नारायणगावचे तमाशे गाजतात. हे सगळे आपल्यांच्या पाठबळामुळं. म्हणून त्यांनी ठरवलं की आज माझा गावात सत्कार करायचा. मी जिथं जाईल तिथं सत्कार तर करतातच, पण तुमच्या गावात तुम्ही थांबून राहा. मी मागाशीच करा. ते म्हणले जरा गावात शांतता होऊ द्या, मग नंतर आपण करू. आणि म्हणून त्यांचा जो जिव्हाळा आहे म्हणून त्यांनी माझा सत्कार केला. मी बोलणार नव्हतो, तर त्यांनी सांगितलं म्हणून मी उठलो. मदत करतोय म्हणजे उपकार करत नाही, पण तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने वल्लभ शेठने आयुष्यभर सांभाळलं. मी पण वचन देतो माझ्या गावात तुम्हाला आयुष्यभर सांभाळणार.
तुम्ही सांगितलं आमदार द्या, फुकट तमाशा करणार, तुम्ही तुमचा शब्द पाळला, हे व्यर्थ जाऊन देणार नाही. आम्ही कायम आमचे गावकरी तुमच्या पाठीमागे आहे एवढं मात्र सांगतो. आपल्या गावची यात्राच अशी, इतर गावाची तुलना केली तर आपली वेगळी यात्रा आहे आणि आपल्या गावाच्या यात्रा यात्रेमध्ये उत्साह लोकांचा खूप जास्त असतो आणि उत्साह एकदा वाढला का कोण काय करतं त्याचं भान त्याला राहत नाही. मगाचा प्रकार जो झाला तो चुकीचा झाला. वल्लभ शेठच्या कालावधीमध्ये पण एकदा झाला होता, त्यांनी धडा शिकवला, कोण आहे मला माहित आहे, त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अशी पायंडा बरोबर नाही. यात्रा शांततेत झालं पाहिजे. तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे आणि माझ्या गावात माझ्यासमोर असं वागत असेल कोण तर हे इथून पुढं सहन केलं जाणार नाही, एवढं मात्र सांगतो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही दोन दाम्पत्याने तुमच्या संचाचा मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय शिवराय. बावीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आहे. अजितदादा, आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदे, वळसे पाटील, दत्तामामा भरणे, विश्वजित कदम हे सगळे मंत्री तिथे येणार आहे. तिथे सगळेजण तुम्ही उपस्थित राहा आणि तिथे अजितदादा आपल्या तालुक्यातल्या बिबट सफारीबाबत निधीसह घोषणा करणार आहे. नुसती मोकळी घोषणा नाही, आपल्या तालुक्यात बिबट सफारीसाठी निधीसह घोषणा करणार आहे. त्याचा साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण तिथे या, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
त्यापूर्वी गावात मांडव डहाळे, मुक्ताई देवीची काठी मिरवणूक, संदल मिरवणूक, शेरणी वाटप, दंडवते, छबीना मिरवणूक आदी विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. रात्री अंजली नाशिककर व संभाजीराजे जाधव यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम झाला. याप्रसंगी आमदार अतुल बेनके, सरपंच निलेश बेनके, उपसरपंच सुभाष भोर, पंचायत समितीचे माजी सदस्य गणपत कवडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे किसनराव अरुटे, बाजार समितीचे माजी संचालक शिरीष बोराडे, नारायणगाव विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे, राजेंद्र हंडे, अविनाश भोर, गणपत बेनके तसेच तमाशा फडमालक अंजली नाशिककर व संभाजीराजे उपस्थित होते. गुरुवारी दुपारी कुस्त्यांचा जंगी आखाडा भरवण्यात आला. या प्रसंगी जुन्नर तालुक्यासह पुणे, नगर, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, ठाणे आदी जिल्ह्यातून मल्ल आले होते. काय सांगाल, गावची यात्रा आहे?
आज आमच्या लालखन बाबाची यात्रा हिवरे बुद्रुक इथली आणि आजच्या दिवशी आमच्या सर्व गावातले तरुण बांधवांनी आपल्या सर्वांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं नामफलकाचं उद्घाटन आज इथं सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केलेलं आहे. ही जी गावची मुख्य वेश आहे ही बेनके परिवाराने म्हणजे आमच्याच कुटुंबाने आमच्या आजोबांच्या स्मरणार्थ ही गावच्या प्रती लोकार्पण केली आणि तदनंतर सर्वांशी चर्चा मसलत करून ह्या गावच्यावर आपल्या हिवरेचं नाव मोठं असलं पाहिजे अशी सर्व आमचे ग्रामस्थ, मुंबईकर, पुणेकर मंडळी यांनी ती भावना व्यक्त केली. आणि या गावाचं, या वेशीचं अजूनही आम्हाला काय अजून लाईटिंग, डेकोरेशन जे काही करायचे आहेत ते अजूनही थोडं बाकी आहे, पण या यात्रेच्या शुभमुहूर्तावर आम्ही हिवरेकर अशा प्रकारचं नामफलकाचा आज शुभारंभ झाला आहे असं मी जाहीर करतो. ज्या ज्या तरुणांनी इथे याच्यामध्ये सहभाग घेतला त्याच्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. मी आमदार झाल्यापासून ह्या गावामध्ये कुठल्याच प्रकारचा गट तट पक्ष न राहता एक दिलाने या गावचा विकास करायचा ह्या हेतूने आम्ही सर्व गावकरी मंडळी एकत्र झालेलो आहोत. अर्थातच सोसायटीची निवडणूक असेल, ग्रामपंचायत निवडणूक असेल, त्याचा संघर्ष सगळा विसरून एकमेकांची एक दिलाने मग गावातले रस्ते असतील, गावातले आमचे देवस्थानाचे सर्व सुशोभीकरण असेल, तिथला विकास असेल किंवा आमचे आता प्रत्येक सण, यात्रा, उत्सव हे गावात एक छत्राखाली घेऊन सगळ्यांनी मिळून पुढे नेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. यंदाची यात्रा कमिटी पण जेव्हा आम्ही स्थापन केली तेव्हा त्याला कुठला अध्यक्ष न नेमता जे जे यात्रा कमिटीमध्ये सहभागी होईल त्यांना प्रत्येकाला काही ना काही जबाबदारी दिली आणि म्हणून यंदाची यात्रा एकदम सुनियोजन पद्धतीने पुढे जाण्यास, मी जेव्हा तालुक्याचं नेतृत्व करतोय तेव्हा माझं गाव हे एक दिलाने आदर्शवतकडे वाटचाल करते याचा मला आनंद निश्चित प्रकारे आहे. वल्लभ शेठ बेनके साहेबांचं या गावाच्या प्रती ते योगदान आहेच, पण गावातला प्रत्येक कुटुंब बेनके साहेबांच्या मागं भक्कमपणे उभा राहिला तेव्हा साहेबांचं नाव या जुन्नर तालुक्यात नाहीच तर पुणे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये झालं याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे आणि त्यांच्या नावाला साजेश अशा प्रकारचं कार्य करण्याचं आम्ही इथून पुढे ठरवलेलं आहे. एकमेकांशी चर्चा करूनच गावचा पुढे विकास घडावा असं आमचं ठरलेलं असताना जर काही संघर्षाचा किंवा काही विषय आला किंवा मतभेद आला तर आपल्या तालुक्या आपल्या गावचे प्रमुख या नात्याने मी जो काही निर्णय घेईल तो सर्वांनी मान्य करायचा असं एक दिलाने सगळ्यांचं ठरवलेलं आहे. म्हणून समन्यायिक भावनेने या गावच्या विकासासाठी आम्ही एकत्रितपणे कटिबद्ध आहोत. गाव ग्रामीण भागातलं आहे, गावाला उत्पन्न नाही, खूप.